काय झालं? तर स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. तर काय चाललं तुमचं, झालं की जेवण? तर नमस्कार मशिंदर दादा, काय चाललं तुमचं, झालं का जेवण? तर लाईक केल्याबद्दल धन्यवाद. बरी आहे का तुमची तब्येत आता? हो का दादा, आमचं मन आत्ताच झालं. तर पाणी आहे का तुमच्याकडे, पाऊस चालू आहे का? तर आमच्याकडे तर पाऊस. बरी आहे का तब्येत? तर पाऊस आहे का तुमच्याकडं?
तर धन्यवाद दादा, व्हिडिओ छान असता. तुमचे पण व्हिडिओ छान असता दादा, तसं बघते मी दररोज व्हिडिओ. तर दररोज व्हिडिओ टाकायचा तुम्ही पण. तर तुमच्याकडे पाऊस चालू आहे का? आमच्याकडे तर काही पाऊस चालू नाही आता सध्या. 2 दिवस झाले नाही तर सारखा पाऊस चालू होता आमच्याकडे पण. तर मच्छिंदर दादा म्हणजे लाईव्हला आल्याबद्दल सर्व यूट्यूब फॅमिलीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता थोडं रिकम पण होतं, त्याच्यामुळं घेणं लावली. नाही तर पाऊस चालू असलं का रेंज राहत नाही. तर भरपूर दिवसाची रेंजच बरोबर राही नाही, तर आता बी रेंज राहत नाही त्याला एवढी. चंद्राच्या झाडाखाली लक्ष्मी येते. हो का दादा? मच्छिंदर दादा आले आज लाईव्हला.
काय? कुठे चालली? कशाला? तर कावा बी घेतले जाते दादा लाईव्ह. लाईव्हचं वॉच टाईम काही फिक्स केल्या जात नाही, कारण की नेट नसल्यामुळं काय होतं ना, तर बरोबर दिसतच नाही त्याच्यामध्ये. तर आता वावरात येले. तर आता पाहू, लाईव्हचा टाईम फिक्सच ठेवू, कारण की असं काय होतं ना, लाईव्हचा टाईम फिक्स केला जात नाही, त्याच्यामुळं मग काय असं राहतं, एवढेच जण लाईव्हला येत नाही ना, मग असं राहतच ना. आता कामं बी चालू आहे थोडे, त्याच्यामुळं रिकम पण नाही राहत ना. तर पाहू आता रात्रीचाच टाईम फिक्स ठेवू लाईव्हचा. तर या फोनला ना रेंज राहत नाही बरोबर. तर रेंज नसल्यामुळं काय होतं, हो ना दादा, नेटचा प्रॉब्लेम आहे त्याचा. तर संभाजीनगर आहे, तुम्हाला सांगेल ना. <coughs> तर नेटचा प्रॉब्लेम असल्यामुळं काय होतं, त्याचा चेहरा बी पुरं गुतत गुतत चालतं आणि दिसतच नाही त्याच्यामध्ये चांगलं. तर तुमच्या गावाचं नाव काय आहे? तर आता काही एवढे जण लाईव्हला नाही, कारण की काय होतं ना, कामं चालू आहे प्रत्येकाचे, त्याच्यामुळं. तर म्हणलं पहा थोडीशी घेऊन, पण मग आता काही जास्त जण लाईव्हला आहे नाही. तर पाहते आता थोडंसं 5-10 मिनिटांनं बंद करते मग.
तर त्याच्यात बरोबर दिसू बी नाही राहिलं. पाहू आता थोडीशी घेऊन सनी. काय आता प्रत्येकाचं काम चालू राहत, त्याच्यामुळं काय होतं ना, तर लाईव्हला यायला जमत नाही. तर आता पाणी पण उघडेले, तर आवाळ भरपूर येले आमच्याकडे. पाणी येतो काय काय मी ते काही सांगता येत नाही पुन्हा बी. तर 2 नंबर लाईक डन. तर धन्यवाद दादा लाईक डन केल्याबद्दल. ताई, चॅनल म्हणून बाबीच झालं का? पुढे पाठवा. तर हो दादा. तर पाथर्डी का तुमचा जिल्हा अहमदनगर आहे. तिचा होता, तिचा होता, अश्विनीचा होता.
तर नाही दादा, कापूस नाही लावेला आम्ही, नुसतं तूर लावेल.
काय झालं?
काही नाही.
भेंडी कमी लागते का?
अरे काय काय.